राष्ट्रसंतांना कॅन्सर झालं होतं. राष्ट्रसंत बॉम्बे हॉस्पिटलमध्ये भरती असताना त्यांच्याकडे अनेक लोक जायचे, वेगवेगळ्या विचारांनी जायचे आणि सगळे लोक राष्ट्रसंतांना भेटल्यानंतर म्हणायचे, महाराज आपली अंतिम इच्छा काय आहे? जो तो विचारायचा. महाराजांचं हृदय गही गही भरायचं. महाराज म्हणायचे, अरे जो तो माझ्या शरीराची माझ्या शरीराची विचारपूस करतो आहे, पण जे काही मी साहित्य निर्माण केलं, जे काही मी सामुदायिक प्रार्थना निर्माण केली, जे काही मी ध्यान निर्माण केलं, त्या बाबतीत कोणी विचारत नाही. त्या बाबतीत गावागावात काय चाललंय, किती काम चाललंय, किती कार्य चाललंय, याविषयी कोणी जिव्हाळा व्यक्त करताना दिसत नाही. अरे जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा माझा आतून होऊनच हा रोग माझा बरा होईल. आणि महाराज गुरुकुंज आश्रमामध्ये द्यायला आले. तो दिवस होता शुक्रवार आणि दिवस इतका शांत होता मानो आज ये दिन कुछ थमसा गया था. वातावरण में खूप शांत शांत थी. आणि अशा शांत वातावरणात महाराज मौन होते. मौन असताना त्या ठिकाणी स्वामी सीताराम स्वामी येतात. आल्यानंतर राष्ट्रसंत म्हणतात, स्वामीजी मैं जाना चाहता हूं, कर दो कुछ तिथि निश्चित, अब कुछ जीने की मौज नहीं. स्वामीजी गैवरल्यानंतर म्हणतात, राम ये क्या कह रहे हो आप? अरे आप जाएंगे तो मैं कैसे रहूंगा? स्वामी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, स्वामी जी फल पकता है तो गिरना उसके जीवन की पूर्णता है, सूरज उगता है तो ढलता भी है, ढलना उसके जीवन की पूर्णता है, मुझे भी जाना पड़ेगा, कर दो कोई निश्चित तारीख. असं म्हणल्याबरोबर स्वामी सीतारामदास महाराज अतिशय ओल्या डोळ्याने म्हणतात, राम अरे आपके बिना यह कैसे जिएगा, कैसे छोड़ के जा रहे हो इस अपने परम सखा को. <laughs> मेरे राम अरे कैसे जीऊंगा. स्वामी जी आप क्यों ऐसे हदगदित कंठ से मुझे रोक रहे हो? स्वामी जी म्हणतात, मेरे राम मैंने अपने सारे जीवन की पूरी शक्ति भी लगा दी तो मैं आपका संकल्प पीछे नहीं ले सकता, कृपया आप ही अपनी जाने की तयारी रद्द कीजिए. राष्ट्रसंत म्हणतात आणि स्वामीजी म्हणतात, महाराज तुम्ही एवढी जिद्द करता तर मला कुठे भेटाल? राष्ट्रसंत म्हणतात, स्वामीजी, मैं आपको मिलूंगा मेरे साहित्य में, पढ़ लेना मुझे ग्राम गीता में. कारण राष्ट्रसंत ग्राम गीता माझे हृदय, त्यात बसले सद्गुरु राय, बोध त्यांचा प्रकाशमय देखून सोडे ग्रामाशी. राष्ट्रसंत म्हणतात, स्वामीजी, प्रतिदिन होने वाली गांव गांव की सामुदायिक प्रार्थना में मुझे अनुभावित करो, मैं मिलूंगा मेरे साहित्य में. प्रतिदिन होने वाली गांव गांव की सामुदायिक प्रार्थना ध्यान में. राष्ट्रसंत म्हणतात, मी मी भेटीन, नक्की भेटीन, पण गावागावात होणाऱ्या सामुदायिक प्रार्थनेमध्ये मी बसीन, गावागावात होणाऱ्या सामुदायिक ध्यानामध्ये मी बसीन. आणि तो महात्मा, असाधारण सगळा महात्मा या ठिकाणी विराजमान आहे. प्रत्येक दिवशी होणाऱ्या सामुदायिक प्रार्थनेमध्ये राष्ट्रसंत बसतात. त्याचा अनुभव तुम्ही आम्ही घ्यावा यासाठी प्रार्थना आहे. आणि अनुभव घेऊन त्याप्रमाणे आपण आपलं जीवन उज्ज्वल करावं गुरुदेवाच्या साक्षीनं, राष्ट्रसंतांच्या आशीर्वादानं, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि प्रार्थनेवर चिंतनाला या ठिकाणी मी पूर्णविराम देतो. जय गुरु.